नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील नागपूर उत्तर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. नागपूर महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक 2 ते 5, 22 ते 27, 60 ते 65 आणि वार्ड क्रमांक 88 ते 91 या क्षेत्राचा समावेश या नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघात होतो. एकूणच सर्व महानगरपालिकेतील हे येणारे वार्ड, त्या वार्ड आता या मतदारसंघात एकूणच ही सर्व शहरी लोकसंख्या असल्याचं दिसून येते आणि हा शहरी मतदारसंघ आहे. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघास 57 क्रमांक दिलेला आहे. या नागपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये अगदी उत्तरेला, त्यामुळेच नागपूर उत्तर असं नाव या विधानसभा मतदारसंघाला देण्यात आलेलं आहे. तो आपण इथे ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या नागपूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नितीन राऊत हे विजयी झाले होते. त्यांना 86,821 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे मिलिंद माने यांना 66,127 मते मिळाली होती. अशा प्रकारे 20,694 मताच्या मताधिक्याने नितीन राऊत हे या 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. आता 2014 साली या मतदारसंघातून भाजपचे मिलिंद माने हे विजयी झाले होते.
या मतदारसंघात मतदारांनी काँग्रेस आणि रिपब्लिकन पक्ष यांना साथ दिलेली दिसून येते मागील काही निवडणुकाचा आधार घेतला तर. या मतदारसंघात दलित, पंजाबी, सिंधी, कुणबी अशा सर्वच बऱ्यापैकी समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्याचं आपल्याला दिसून येते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. हा त्यातील मेजर फरक असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मिलिंद माने यांनी बहुजन समाज पार्टीचे किशोर गजभिये यांचा पराभव केला होता 2014च्या विधानसभा निवडणुकीत आणि काँग्रेसचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते नितीन राऊत. तर या 2014च्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून येते आणि बहुजन समाज पार्टीने पण मोठ्या प्रमाणावरती मतं इथं घेतलेले आपल्याला दिसून येते, कारण हा राखीव प्रवर्गासाठी असल्या कारणाने अनुसूचित जातीची लोकसंख्या जास्त असल्यामुळे बहुजन समाज पार्टीचा देखील मोठा प्रभाव या मतदारसंघावर असल्याचं दिसून येतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे मिलिंद माने यांचा पराभव नितीन राऊत काँग्रेसचे उमेदवार यांनी केला होता आणि जवळपास 20,000च्या मताधिक्याने विजयी झाले होते. तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे मिलिंद माने हे 12,000 मताच्या मताधिक्याने निवडून आले होते. एकूणच मिलिंद मानेचं 2014चं जे मताधिक्य आहे त्यापेक्षा नितीन राऊत यांचं 2019चं मताधिक्य जास्त असल्याचं दिसून येते. त्याचं कारण असं की सर्वच पक्षाने उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्यामुळं मतविभाजन झालेलं दिसून आलं. आता 2024च्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.